नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर गेल्या सहा ते सात महिन्यांपूर्वी मोहोळ मा तालुक्यातील अनगर या ठिकाणी अप्पर कार्यालयाला मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील यांच्या विरोधातील सर्व नेते एकत्र येत अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले गेले होते. यावेळी विजयराज डोंगरे असतील, सोमेश क्षीरसागर असतील, यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक रीट याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर गेल्या महिन्यातच याची सुनावणी देखील होऊन शासनाच्या निर्णयाची अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याचे आदेशित केले गेले. विषय असाही येतो की मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर महाराष्ट्र शासनाने याबाबत नोटिफिकेशन काढावं लागतं, मात्र असे अद्यापपर्यंत ते झालं नव्हतं. मग यासाठी अ, अनगर अप्पर कार्यालय याच ठिकाणी होण्यासाठी राज्याचे अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काही नेते, खरं तर तसं माझ्याकडे पुरावे नसल्याच्या कारणाने काही नेते म्हणजे कोणी भेटलं काय भेटलं ते आम्हालाही देखील माहीत नाही आहे, यांना म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच महसूल मंत्री बावनकुळे यांनाही भेटून त्या झालेल्या निर्णयाची सुप्रीम कोर्टात देखील याचिका करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तशी भूमिका घेत असल्याचे देखील विद्यमान आमदार राजू खरे यांना माहीत झालं. तत्काळ यांनीही आपली सर्व ताकद पणाला लावून ही याचिका कशा पद्धतीने दाखल न होण्यापूर्वीच त्यांनी आपले राजकीय हितसंबंध वापरून विरोधकांनी टाकलेला डाव परत बूमरँग पद्धतीने उलथवला गेला. यामध्ये एक विशेष वाटतं की आमदार राजू खरे हे जरी विरोधी पक्षात असले तरी त्यांचं सरकारला त्यांचं ऐकण्याचं भाग पाडलं, हे यावरून तरी चित्र स्पष्ट होत आहे. कारण हे जे अप्पर तहसील कार्यालय जे काही पत्र असेल हे गेल्या तीन आठवड्याभरापासून या टेबलावरून त्या टेबलच्या तिकड्याच्या टेबलावरती फिरत होती. ज्या पद्धतीने आकाशात उंच भरारी घेतलेल्या घारीचं सर्वत्र लक्ष वेधलं जातंय, अगदी त्याचप्रमाणे आमदार राजू खरे यांनी तत्काळ याबाबतची गंभीरता ओळखून आपले कौशल्य पणाला लावून शेवटी अनगर अप्पर तहसील कार्यालयाची नोटिफिकेशन काढण्यात आले. शेवटी जाता जाता संत तुकाराम महाराजांचं एक अभंग आठवत आहे, ती असं की याजसाठी केला होता अट्टहास, शेवटीचा दिस गोड व्हावा, आता निश्चितीने पावलो विसावे, खुंटली या धावा तृष्णेची या, कौतुक वाटे जालिये वेदाचे. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.